नागपूरमधून बातमी समोर येते. होरपळलेल्या नागपूरमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. शुक्रवारच्या नमाजासाठी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एनआयए एटीएसचं पथक नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे. बांगलादेश कनेक्शनचा तपास देखील केला जाणार आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत एक्क्याण्णव जणांना अटक करण्यात आलेली आहे. सायबर पोलिसांनी केंद्र सरकार, गुगल आणि यूट्यूबला मेल केलाय. एनआयए आणि एटीएसची टीम ही आज नागपूरमध्ये पोहोचणार आहे. एनआयए एटीएस दहशतवाद आणि बांगलादेश कनेक्शन तपासण्यासाठी दाखल होणार आहे.
ते आपल्यासोबत बोलण्याकरिता काही अ, मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, क्या बताओगे, अ, आज की जो नमाज है सबसे बड़ी नमाज रहती है, कैसी आप देखते हो इसके लिए?
ये जुमे की नमाज एक ईद के जैसी रहती है. इसमें सारे भाई अपने एक जगह होके नमाज पढ़ के अच्छी अच्छी बात करके, प्रार्थना करके, अच्छी अच्छी बात करके सब एक होते हैं. इसके अच्छा मैसेज जाता है, बहुत अच्छी बातें होती है इसमें.
लेकिन कर्फ्यू लगा है तो कहीं कै- कैसी अ, नमाज किए जाएगा कि किस तरीके से नियम है आज?
तो इसमें नियम है कि पुलिस प्रशासन का हमको भरपूर सब सहयोग रहेगा और सी पी साहब का भी रहेगा, उससे नमाज होंगी. नमाज और कोई पूजा कोई किसी से रुकती नहीं है. हमारे यहाँ पे शोभा यात्रा निकलती है, हम सब मिलजुल के बनाते, कबूतर छोड़ते, भाईचारगी का संदेश देते हैं. इसका विशेष और मुल्कों में भी जाता है, बहुत अच्छा पैगाम आता है, उससे हमको पुरस्कार भी मिलता है, लोगों की वाहवाही भी मिलती है. और हमारा भी कोई त्यौहार होता है, सिरखुरमा का, ये ईद का त्यौहार है, सारी जगह से जितने भी है जो पूरे भाई हमारे आते हैं, हम मिलजुल के बनाते, सारे त्यौहार मिलजुल के बनाते. ये कहाँ से एक आर एस एस की गंदगी आ गई है, ये छीटा बाकी है, ये रमजान का पवित्र महीना मालिक अपनी रहमत से उतार के पूरा ख़त्म कर देगा.
अ, क्या बताएंगे?
इकडे नागपूरमध्ये अमन शांती समिती आहे, त्याचे जे अध्यक्ष राम मंदिरचे आसिफ कर्नल आहे. त्याने इकडे हर्व पर सर्व प्रकार होलीमध्ये, तिवारमध्ये जे बी तिवार होते, रामनवमीमध्ये कबूतर कबूतर होते, अमन शांतीचे पैगाम देते ते. आणि मिलबाटव आम्ही रामनवमीचे त्योहार मनातं. आम्ही ईद बी मिना मिलबाटी, होली सर्व त्योहार आम्ही मिलबाटचे करते. आणि नागपूरमध्ये फक्त एक एवढंच काम झालं, आर एस एसने इथं पुतळा जलावला, त्याने कर्मेती चादर जलावला, फुकटमध्ये ल पोरा पाराला अंदर केला. तुम्ही म मीडिया माध्यम से आम्ही शांती बना, दोनों परिवारला शांती करा, नागपूरमध्ये शांती राहता, व्यापार करा, रोजी रोटी करा. Jai Maharashtra.
संचारबंदी आहे ही लवकरात लवकर उठवली पाहिजे अशी भावना जी आहे मुस्लिम बांधवाकडनं व्यक्त केली जात आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.